वाल्मिक कराड याचे नवनवीन प्रकरण आता समोर येत आहेत. आज देखील एक व्हायरल झालेली क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. वाल्मिक कराड कसा मुलांना जाळ्यातून अडकवायचा आणि कसा बाहेर काढायचा आणि तो पोलिसांना कसा बोलायचा आणि पोलीस कर्मचारी त्यांनी कसे हाताखाली धरले होते, आता नवनवीन प्रकरण हे समोर येत आहे. वाल्मिक कराडने बीड जिल्ह्यामध्ये सर्व धुमाकूळ घातला होता आणि याच वाल्मिक कराडमुळे पोलीस आता बदनाम होत आहे. आम्ही या क्लिपची पुष्टी करत नाही, परंतु काय प्रकार आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की पहा आणि हो, शेवटला कमेंट करून तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा, नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला ना भैया.
हा, म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनिट हा.
टॅक्स मेसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा, ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station, Beed.
काय नाव आहे?
PSI Kulte, Kulte, Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर 6716.
67.
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हा, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण
नाही, थोडं जातो एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला.
अण्णा, तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचे थोडं.
चालेल.
ते धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.